तर काय आपण पाहत आहात महावीर प्रीतम उदगीरकर रिपोर्टरला. तर आज आपला डे सेकंड डे. मी चाललो आहे शाळेला आणि बसनं आले तरी हे मी आज तुम्हाला थोडा किल्ला रेडी झाला आहे त्याचा हे दाखवतो. राजवीर सरक सरक. तर तुम्ही बघू शकता एवढा किल्ला झालेला आहे आपल्या रेडी. पहिले हे हे नव्हतं आपल्याला, आता आपण हे बनवलेलं आहे. आणि कसा वाटला किल्ला? आता इथून असा पायऱ्या जायचं आहे आणि थांबा अजून एक इथून पण हे काय इथून पण जाऊ शकतो आपण असा पायऱ्या चढून. आणि हे नव्हतं केला म्हणून हे आज दाखवतोय तुम्हाला. आणि आता हे किल्ला आहे, इथं हे मोठा शिवाजी महाराजांचा बनवणार. इथं मी सांगितलेलं तिथं इथं एक तोप ठेवणार आहे. हे केलं आहे. इथं किल्ला झाल्यानंतर इथं जी घाण आहे ती आता साफ होणार आहे थोड्या वेळात. आणि उद्या पण मी व्हिडिओ बनवणार ह्याला रंग देताना. तर चांगला दिसला आहे तर लाईक, सबस्क्राईब आणि छान कमेंट करा.